आपल्यासमोर आता ज्या डॉक्युमेंटमध्ये पूर्वी चेंजेस केलेले होते असे डॉक्युमेंट दिसत आहे. यामधील फायनलच्या ऐवजी फायनल शोईंग मार्कअप केलं तर हा मुंबई हा चेंज झालेला शब्द तुम्हाला दिसतोय आणि ही इकडे कॉमेंट दिसते. एक लक्षात घ्या की ज्या वेळेला आपण ॲक्सेप्ट ही कमांड देतो त्यावेळेला आपण ॲक्सेप्ट चेंजेस देतो. पूर्वी मुंबई शब्द लिहिला होता, बॉम्बे शब्द लिहिला होता, त्याच्याऐवजी मुंबई शब्द आपण ॲक्सेप्ट केला म्हणजे मुंबई हा चेंज आपण ॲक्सेप्ट केला. आपण कॉमेंट ही ॲक्सेप्ट केली नाही आहे, कॉमेंट ही तशीच तिकडे दिसते. अनेकांना वाटतं की कॉमेंटमध्ये जे लिहिलेलं आहे ते बॉम्बे या शब्दाच्या ऐवजी जाणार आहे, तर हे संपूर्ण चुकीचं आहे. कॉमेंट ही तशीच राहते. तुम्ही शब्द किंवा चेंज एखादा ॲक्सेप्ट केला किंवा रिजेक्ट केला हा वेगळा भाग आहे आणि कॉमेंट देणं हा वेगळा भाग आहे. त्यामुळे चेंजेस आणि कॉमेंट हे दोन स्वतंत्र भाग आहेत हे लक्षात घ्या. आणि चेंज ॲक्सेप्ट करणं म्हणजे जो नवीन शब्द आपण देतो तो ॲक्सेप्ट करणं हा होय. दुसरा मुद्दा म्हणजे एखादा शब्द आपण बॉम्बे हा शब्द चुकीचा आहे तो डिलीट केला, एवढं करून चालत नाही, त्याच्याऐवजी कुठला शब्द घालायचा तो देखील द्यावा लागतो, तेव्हाच तो चेंज ॲक्सेप्ट केला जातो, हे लक्षात घ्या. नाहीतर नुसता बॉम्बे शब्द चुकीचा आहे तर तो नुसता काढून टाकला तर is the capital of Maharashtra एवढा शब्द राहील. त्याला ज्या वेळेला तुम्ही एखादा चुकीचा शब्द डिलीट करता त्याच वेळेला नवीन शब्द तिकडे ॲड करण्याची जबाबदारी देखील प्रूफ करेक्टरची आहे. हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की तो शब्द तिकडे नवीन का ॲड केलेला आहे याची आवश्यकता असल्यास त्याची त्यांनी कॉमेंट देखील लिहिली पाहिजे. या प्रकारचे चेंजेस केल्यानंतर तुम्ही रिव्ह्यूइंग pane वर क्लिक केल्यास तुम्हाला डाव्या बाजूला कुठल्या कुठल्या करेक्शन्स केल्या हे दिसतं आणि त्याची कारणं दिसतात. करेक्शन्स कॉमेंट म्हणजे थोडक्यात ती कारणंच आहेत किंवा त्याच्याबद्दल लिहिलेला मजकूर आहे. उदाहरणार्थ याकडे पहिली करेक्शन आहे की मुंबई शब्द टाईप केलेला आहे आणि तो का टाईप केलेला आहे कारण नेम is change, म्हणजे बॉम्बेचं नाव बदलून मुंबई केलं म्हणून तो केलेला आहे. अशा प्रकारे प्रत्येक जो चूक जी चुकीची चुकीचा शब्द वापरला आहे त्याला योग्य शब्द वापरणं आणि त्याला समर्पक कारण देणं हे प्रूफ करेक्टरचं काम आहे आणि ते काम या वेगवेगळ्या कमांडमधून word मध्ये केले जाते.